नमस्कार मित्रांनो, कुणाची किती संपत्ती खरी आहे का खोटी आहे, आकडा आला समोर. काय आहे बातमी हे आपल्या चॅनलवरती आपण सविस्तर बघणार आहोत. तर मी sachinnaik आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. त्रिमूर्तीपैकी कुणाकडे सर्वाधिक श्रीमंती? एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा किती संपत्तीवान आणि किती धनवान आहेत हे आपण आज बघणार आहोत. आज महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. मुंबईत आझाद मैदानावर बहुमतांच्या लाटेवर स्वार झालेले महायुतीचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची शपथ होणार आहे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिन्ही शिलेदारांनी किती आहेत संपत्ती यांच्याकडे आपण आज बघणार आहोत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीने दमदार कामगिरी केली. महायुतीत बहुमतांच्या लाटेवर स्वार झाली. आज महायुतीच्या ग्रँड शपथविधी सोहळा मुंबईतील आझाद मैदानावर पार पडणार आहे. महायुतीचे मुख्यमंत्री आज दोन्ही उपमुख्यमंत्री आज शपथविधी घेतील. या सोहळ्यासाठी लाडक्या बहिणींसाठी अनेक दिग्गजांना निमंत्रित देण्यात आलेले आहेत. तरीही इतर मंत्रिपदावर एकमत नसल्याने आज केवळ तिघांचा शपथविधी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महायुतीच्या त्रिमूर्तींकडे किती संपत्ती आहेत हे तुम्हाला माहित आहे का? देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिन्ही शिलेदारांची किती आहेत संपत्ती, त्यांच्याकडे किती आहेत श्रीमंती हे तुम्हाला माहित आहेत का? आणि तेच आपण आज बघणार आहोत. चला तर एकनाथ शिंदे यांच्याकडे किती आहेत संपत्ती याकडे आपण थोडं लक्ष देऊया. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यातील कोपरी पाचपाखर्डी इथे विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्यांनी त्यावेळी निवडणूक अर्जांसोबत प्रतिज्ञापत्र सादर केलं. त्यानुसार त्यांच्या संपत्तीत गेल्या पंचवर्षीपेक्षा वाढ झाली आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये त्यांची संपत्ती अकरा कोटी इतकी होती. त्यावेळी त्यांचे सादर केलेल्या शपथपत्रानुसार शिंदे यांच्याकडे सदोतीस कोटी अडुसष्ट लाख अठ्ठावन्न हजार एकशे पन्नास रुपयांची इतकी संपत्ती आहे. गेल्या पंचवर्षापेक्षा त्यांच्या संपत्तीत सव्वीस कोटी अकरा लाख पंच्याऐंशी हजार रुपयांची वाढ झाली. एकनाथ शिंदे यांच्याकडे पाच कोटी एकोणतीस लाख तेवीस हजार चारशे दहा रुपयांचे कर्ज आहेत. तर त्यांच्या पत्नीवर नऊ कोटी नव्याण्णव लाख पासष्ट हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचं कर्ज आहे. यानंतर येते अजितदादांची संपत्ती किती आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. अजित पवार यांनी निवडणूक आयोगाकडे हा विधानसभा निवडणुकीची उमेदवारी दाखल केली. यासाठी त्यांनी शपथपत्रात दाखल केले. त्यांच्याकडे एकूण सात लाख वीस हजार रुपयांची रक्कम आहे.
तर पत्नी सुनेत्रा पवार यांच्याकडे सहा लाख पासष्ट हजार चारशे रुपये रोख आहेत. त्यांच्याकडे बँकेत तीन कोटी नऊ लाख एकोणसत्तर हजार चारशे रुपयांची ठेव, तर पत्नींच्या नाव तीन कोटी एकोणसत्तर लाख ब्याण्णव हजार एक्कावन्न रुपयांची ठेव आहे. अजितदादांकडे चोवीस लाख एकोणसत्तर हजार सातशे साठ रुपयांची बॉन्ड्स आहेत, तर पत्नी सुनेत्रा पवार यांच्याकडे चौदा लाख नव्याण्णव हजार सहाशे दहा रुपयांचे बॉन्ड आहेत. अजित पवार यांनी टपाल खात्यात आणि विमापोटी दहा कोटी एकोणसत्तर लाख एकवीसशे पंचावन्न रुपयाची गुंतवणूक केली आहे, तर पत्नीच्या नावाने त्यांनी चौवेचाळीस लाख एकोणतीस हजार चारशे त्रेसष्ट रुपयांची गुंतवणूक केली आहे. त्यांच्याकडे विविध कंपन्यांचे एकूण आठ कोटी पन्नास लाख रुपयांचे शेअर्स आहेत. त्यांच्याकडे कार, ट्रॅक्टर आणि टू व्हीलर सुद्धा आहेत. यानंतर तिसऱ्या क्रमांकावर येते देवा भाऊ यांची संपत्ती किती, म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांची दक्षिण पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघातून दणदणीत विजय मिळवला. फडणवीस यांनी निवडणुकीत शपथपत्र दाखल केले. त्यानुसार फडणवीस कुटुंबाकडे त्यांच्याकडे तेरा कोटी सत्तावीस लाख सत्तेचाळीस हजार सातशे अठ्ठावीस रुपये इतकी संपत्ती आहे. फडणवीसच्या I T return फॉर्म्युल्यानुसार दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये त्यांचे एकूण उत्पन्न एकोणऐंशी लाख तीस हजार चारशे दोन रुपये इतके आहे, तर दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये हा आकडा ब्याण्णव लाख अठ्ठेचाळीस हजार चौऱ्याण्णव रुपये इतका होता. फडणवीस यांनी पत्नी अमृता यांची संपत्ती सहा कोटी शहाण्णव लाख ब्याण्णव हजार सातशे अठ्ठेचाळीस रुपये, तर मुलीची संपत्ती दहा लाख बावीस हजार एकशे तेरा रुपये असल्याची आकडेवारी सांगते. फडणवीस यांच्या बँक खात्यात दोन लाख अठ्ठावीस हजार सातशे साठ रुपये आहेत, तर त्यांची पत्नी एक लाख त्रेचाळीस हजार सातशे सतरा रुपये आहेत. फडणवीस राष्ट्रीय बचत योजना, डाक बचत, विमा यात वीस लाख सत्तर हजार सहाशे सहा रुपये गुंतवलेले आहेत. त्यांची पत्नी अमृता यांनी शेअर्स, म्युच्युअल फंड आदीमध्ये मिळून पाच कोटी बासष्ट लाख एकोणसाठ हजार रुपये गुंतवलेले आहेत. फडणवीस यांच्या एन एसच्या बचत खात्यात सतरा लाख रुपये जमा आहेत, तर एल I C मध्ये लाखांची गुंतवणूक आहे. फडणवीस यांच्याकडे एकही कार नाही. तर तुम्हाला काय वाटतं ह्या संपत्तीबद्दल? ही संपत्ती खरंच खरी आहे का खोटी आहे हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.